त्या देशामध्ये दुखा झाल्या आणि त्या संबंधीची एक अस्वस्थता सवन देशाच्या सर्व भागात जे आहे त्याच्याबद्दलचं जे जन्मत आहे ते जन्मत लावांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला घोषणाचा त्या माध्यमातून व्यक्त होतो लोकांच्या चर्चा ही होती की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महाप या गोष्टी यापुढे पहिली बघितल्या जात्या स्थानिक पातळीचे जे निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा ठिकाणी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात नाही असं नाही Ben sabır verdiği deseyse yönetiyor. Nasıl? Pesa ani sessizce geliyor. Hatırın yönetici sabır yeterler. Hatır geçti. Bir sitede yapıyor deseyse. Ya ben her şey görüyorum. Ancak sabır lan. Lütfen ki asıl sabır लोकांच्या दोन वेळेस ऐकतो त्यावेळेस ऑनलाईन मधला येत असताना बाहेर जे काही लोक भेटतील त्या सगळ्यांना जराची आठवण आली आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी हावी टाकण्याची आवश्यकता आहे हा लोकांच्या चर्चेचा आहे आणि जी माहिती केली तिथं दिल्ली सुद्धा की बाबा आधारकार घेतात ते स्वतः संबंधित अशा वास्तूमध्ये ती वसलेली आहे एक होटाचा असा बाबांच्या या उत्पोषणाने सामान्य लोकांच्या येतोय असं स्वतः दिसत पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता हो म्हणून ही भूमिका घेतली पण त्यांनी एकतरीच ही भूमिका घेणं हे काही होयस नाही शेवटी एक प्रकारचा जनतेचा उत्साहच या सगळ्या प्रश्नाचा संबंध केला जाईल संसदीय लोकशाही पद्धती देशाची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्याब काही फडले नाही इतकी चर्चा सण देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विविध पक्ष केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही एकदा सात सहा दिवसाच्या अध्यक्षामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विविध पक्ष द्यायचे दोन्ही सभागृहाचे या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या किंवा एक वागणी करतात की या सहा दिवसात एकदा बंदू झाली नाही एवढं नाही तर झाले त्यामुळे एक मिनिट सुद्धा या सहा देशात सहागृहात कुठल्याही देशाच्या भाषाची चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की सवन संसदीय व्यापारी पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्य करत्याचा आहे आणि याच्यासाठी आता काय चाललंय ठेवून चालणार नाही शेवटी लोकांच्या जावं लागेल लोकांना जागृत करावं लागेल जागृत आहेत त्याच्यात तुमचाही उठाव केला पाहिजे आज त्याची आवश्यकता आहे की गावांच्या उठव स्वस्त झालेली झालेले आहे अनुवाजी खात की असा फायदा जो आवश्यक आहे आज न उद्या हा देशाचं लागणार नाही ध्येय गैरवय आणि वड्या वड्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत त्याच्या सखोल जाऊ शकत नाही पण आज हे प्रश्न उपस्थित झालेत त्याची नोंद आपल्या सगळ्यांना

आमची पंचायत आहे की आम्ही त्यांचा विश्वास ठेवला नाही आम्हाला असं वाटतं निवडणूक आयोग इतक्या प्रकारची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटत नाही संस्थेवर नवीन विश्वास हावी व्यक्त केला नाही पण निवडणुकीच्या नंतर राज्यभरातील बावीस उमेदवारांनी गैरमतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील देण्याची ठीक आहे सर चाळीस लगुयास कशा टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरात साडेपाच लाखा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं वाटतवादी आयोगी शेवटच्या दोन तासाची अशा भागाची आहे बाळासाहेब थोरात जे अशी माहिती अनेकांनी दिली आधार दिली आणि त्याचा विषय हा करावा लागेल झाली त्याच्या एकत्रित नसून आधारे हे जे संघटन तयार केलेलं होत त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे माझ्या विषय पंधरा टक्के मते शेट केली गेली असं सांगितलं जाते खरंच तुम्हाला विश्वास या गोष्टी नव्हता आता दिसायला लागली एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर बसलेले आहेत गृहमंत्री केलं होणार नाही जगात असं आहे इतकं स्वच्छ असताना या राज्यात सरकार लढत नाही आणि आजच असतो त्याचा फार सरसेला काय होण्याची शक्यता याचा अर्थ स्वच्छ आहे लोकांचं मत बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्वाच्या नाही जे काही चालले ते राज्याला जरुनी आहे